भारतात सध्या लग्नसराईचा सीझन सुरू आहे. अनेक लोकांच्या लग्नाचं आमंत्रण तुम्हाला घरी नक्कीच आलं असेल. सोशल मीडिया ओपन करता सोशल मीडियावर तुम्हाला असंख्य व्हिडिओ दिसतील. अनेक ठिकाणी तर मोठा सण म्हणून लग्नाची तयारी होते. लोकांना लग्न समारंभात कोणतीही कसर सोडायची नसते, ज्यामुळे ते हात सोडून खर्च करतात. अगदी लाखोंचे दागिने आणि कपड्यांपासून अनेक गोष्टी घेतल्या जातात. पण एका लग्नाच्या घरात भलताच प्रकार घडला आहे. खरं तर शिवपुरी येथील अमोल येथे राहणाऱ्या एका कुटुंबाने नवविवाहित वधूचे त्यांच्या घरी स्वागत करण्यात कोणतीही कसर सोडली नव्हती. या कुटुंबानं नववधूला लाखोंचे दागिने गृहप्रवेशाला घातले. शिवाय लग्नात ही तिला वेगवेगळे दागिने घातले होते. या लोकांनी आपल्या सुनेला अगदी लक्ष्मी मानून स्वीकारलं, परंतु त्यांच्यासोबत धक्कादायक प्रकार घडला. वधूने सासरच्या घरी पोहोचून दिवसभर धार्मिक विधी केले. सर्वजण नववधूच्या स्वागतात व्यस्त होते. दरम्यान सायंकाळी नवरी शौचालयाला जाते असं सांगितलं. घरात टॉयलेट होते, पण त्यानंतरही वधूने बाहेर जाऊन शौच करते असं सांगितलं. लोकांना वाटले की नववधूला तिच्या घरात अशी सवय आहे. यानंतर सर्वांनी वधूला जाऊ दिले, पण त्यानंतर नववधू काही परत आली नाही. संध्याकाळ होऊन गेली, नववधू बराच वेळ होऊनही परतली नाही. त्यामुळे घरातील सदस्य काळजीत पडले. त्यांनी बाहेर जाऊन वधूचा शोध घेतला असता तिचा कुठेही पत्ता लागला नाही. त्यानंतर नवरीने लग्नात दिलेले सर्व दागिने घेऊन पळून गेल्याची बातमी मिळाली. हे समजताच घरात एकच गोंधळ उडाला. इज्जत जाण्याच्या भीतीने वराने थेट सासरी जाऊन मुलीच्या धाकट्या बहिणीकडे लग्नाची मागणी घातली. मुलीच्या बाजूने चार दिवसांचा अवधी मागितला आहे. यानंतर पुढे काय केलं जाईल याचा विचार केला जाईल.